DARYAPUR तालुक्याबरोबरच शहरांमध्ये गणपती उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. जवळजवळ शहरांमध्ये 34 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली असून प्रत्येक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोरात जोमाने कामाला लागले आहे. कारण कोरोना काळामुळे कार्यकर्ते शांत झाले होते, त्यामुळे तो उत्साह 2 वर्षानंतर पुन्हा जागृत झाला. आठवडी बाजार परिसरात गेल्या कित्येक वर्षापासून दीपक गणेश मंडळ असून मंडळातर्फे सामूहिक महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. आरतीने परिसर भक्तिमय वातावरणाने फुलून गेला होता. महाआरतीमध्ये प्रामुख्याने ठाणेदार प्रथमेश आत्राम, शिवसेना सहसंपर्क प्रमुख गजू पाटील वाकोडे, भरत शुक्लाजी मंडळाचे मार्गदर्शक गोविंद दुधाटे, दिलीप चव्हाण यासह अनेक मान्यवर व गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने महिलांसह सहभागी झाले होते. गजानन देशमुख, Vidarbha News, DARYAPUR.